वोटिंगचे अनेक प्रकार असतात. एक गठ्ठा वोटिंग, कुंपणावरचं मतदान, संभ्रमातलं मतदान, सावध मतदान, त्यातच आता भर पडली आहे स्पिरिट वोटिंगची. हा काय प्रकार आहे ते आपण नाशिकच्या मतदारसंघाच्या आढाव्यात घेऊच. नाशिकचा तिढा अखेर सुटला आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे दिलेला शब्द पाळतात हे हेमंत गोडसे यांच्यासाठी शिंदेंनी केलेल्या शिष्टाईनं पुन्हा एकदा स्पष्ट झालं. हेमंत गोडसे यांच्या गळ्यात पुन्हा एकदा नाशिक लोकसभेची माळ पडली आहे. मात्र नाशिकच्या जागेबद्दल बोलायचं झालं तर इथं स्पिरिट वोटिंग कोणता उमेदवार जिंकणार हे ठरवतं. हे स्पिरिट वोटिंग म्हणजे काय? इथं आणखी एक फॅक्टर प्रभावी ठरतो, तो म्हणजे कसमादे फॅक्टर. मग हा कसमादे फॅक्टर काय आहे? या अत्यंत इंटरेस्टिंग गोष्टी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्यायच्या आहेत. त्यासोबतच आपल्याला हेमंत गोडसे विरुद्ध राजाभाऊ वाजे यांच्यातल्या लढतीविषयी सुद्धा माहिती घ्यायची आहे. नमस्कार, मी दिलीप. Gheun Taak या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. कृपया व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला आमचे नवनवीन व्हिडिओ पाहता येतील आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायलाही विसरू नका. नाशिक म्हटलं की पंचवटीचा परिसर, गोदावरीचा तीर, काळाराम मंदिर, पंचमुखी मारुती मंदिर, दुतोंड्या मारुती अशी मंदिरांची रांग पाहायला मिळते. यापैकी काळाराम मंदिर हे अत्यंत प्राचीन मंदिर म्हणून पाहिलं जातं. या मंदिराला पंतप्रधान नरेंद्र मोदी खास भेट देत असल्यानं जुन्या नाशिकचा हा भाग पारंपरिक भाजपचा मतदारसंघ म्हणूनही पाहिला जातो. नाशिकमध्ये खास करून मराठा समाज मतदान करण्यात आघाडीवर असलेला पाहायला मिळतो. त्यामुळेच मराठ्यांना दुखवणं महागात पडू शकतं हे महायुती आणि महाविकास आघाडी या दोन्ही गटांना चांगलंच ठाऊक आहे. त्यामुळेच इथे दोन्ही गटांकडून मराठा उमेदवार देण्यात आलेला आहे हे सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे. दुसरीकडे मराठा समाजाकडे स्पिरिट वोटिंग करणारा समाज म्हणून पाहिलं जातं. मुळात नाशिकच्या राजकारणात अत्यंत महत्त्वाचा मुद्दा म्हणून हा मुद्दा पाहिला जातो. आता स्पिरिट वोटिंग म्हणजे काय समजून घेऊया ग्राफिक्सच्या माध्यमातून. पहा काय आहे स्पिरिट वोटिंग. स्पिरिट वोटिंग म्हणजे आपल्या जातीच्या उमेदवाराला जास्तीत जास्त मतं कशी मिळतील याची घेतलेली काळजी, किंवा एक प्रकारे अमुक एका जातीच्या उमेदवाराला त्याच समाजाकडून दिली जाणारी एक गठ्ठा मतं. आता एक नजर टाकूया इथल्या उमेदवारांवरती. नाशिकमध्ये कोण मारणार बाजी? हेमंत गोडसे महायुतीतर्फे आहेत, राजाभाऊ वाजे हे महाविकास आघाडीतर्फे आहेत आणि शांतिगिरी महाराज अपक्ष म्हणून इकडे उभे आहेत. आता बोलूया ते इथल्या लढाईबद्दल, म्हणजेच इथल्या लोकसभेच्या राजकीय लढाईबद्दल. इथे महायुतीतर्फे हेमंत गोडसेंना उमेदवारी जाहीर झाली आहे. महाविकास आघाडीनं इथं राजाभाऊ वाजे यांना उमेदवारी दिली आहे. शांतिगिरी महाराज खरं इथं तर महायुतीतर्फे लढण्यास उत्सुक होते, मात्र त्यांना उमेदवारी नाकारल्यानंतर आता ते अपक्ष उमेदवार म्हणून रिंगणात उतरलेत. शांतिगिरी महाराजांना मानणारा एक भक्तवर्ग इथं आहे. त्यांची मतं शांतिगिरी महाराजांना मिळू शकतात असं सांगितलं जातं. मात्र इथल्या स्थानिक पत्रकारांशी बोलल्यानंतर हा आकडा लाखभर मतांच्या आसपास जाऊ शकतो अशीही माहिती मिळते. एक लाख मतं हा आकडा लोकसभेच्या निवडणुकीत एखाद्या उमेदवाराचं जय पराजयाचं गणित स्पष्ट करू शकतो. हा मोठा फटका महायुती आणि महाविकास आघाडीच्या उमेदवारांना बसू शकतो.
आता इतर दोन उमेदवारांबद्दल बोलूयात. हेमंत गोडसे आणि राजाभाऊ वाजे दोन्ही उमेदवार मराठा समाजाचे आहेत. त्यांच्यापैकी राजाभाऊ वाजे यांची उमेदवारी सर्वात आधी जाहीर करण्यात आली होती आणि राजाभाऊ वाजे इथं सक्रिय झाल्याचं चित्र पाहायला मिळालं होतं. खरी गोम महायुतीसाठी होती. हेमंत गोडसे वारंवार वर्षावारी करत होते, पण उमेदवारी काही जाहीर होत नव्हती. मात्र गोडसे यांनी आपला प्रचार जवळपास महिन्याभरापूर्वीपासूनच सुरू केला होता. हेमंत गोडसे यांना उमेदवारी जाहीर न होण्यामागे किंवा उशिरा उमेदवारी मिळण्यामागे नेमकी काय कारणं होती हे सुद्धा आपण पाहूयात. हेमंत गोडसेंना उमेदवारी मिळायला का विलंब झाला? नाशिकची जागा लढायला छगन भुजबळ उत्सुक होते. आपली ही शेवटची निवडणूक असल्याचं भुजबळांचं म्हणणं होतं. भुजबळांनी ओबीसींच्या मुद्द्यावर रान उठवलं होतं, मात्र जरांगे पाटील यांच्या विरोधात पवित्रा घेतला होता आणि इथंच छगन भुजबळ यांचा दावा बाद करण्यात आला. कारण पारंपरिकदृष्ट्या हेमंत गोडसे हे मराठा समाजाचे प्रतिनिधी होते आणि लोकसभेत मराठ्यांच्या मतांचं स्पिरिट वोटिंग इथं भाजपसाठी कायमची डोकेदुखी ठरली असती. हेमंत गोडसे यांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेत त्या बंडानंतर नाशिकची उमेदवारी तुम्हालाच मिळेल असा शब्दही दिला होता. या जागेसाठी भाजपकडूनही दावा केला जात होता, पण सरते शेवटी हेमंत गोडसे यांनी केलेल्या प्रयत्नांना यश आलं. हेमंत गोडसे यांना ग्राउंड रियालिटी चांगली जाणीव असणारा नेता म्हणून सुद्धा ओळखलं जातं. हेमंत गोडसे यांनी सर्वप्रथम मनसेकडून दोन हजार नऊ साली उमेदवारी घेतली होती. इथं हेमंत गोडसे यांनी दोन लाखांपेक्षा जास्त मतं मिळवून समोरच्या उमेदवाराला घाम फोडला होता. मतदारसंघात भरपूर काम, उत्तम नेटवर्क आणि जमिनीशी जोडलेला नेता अशी हेमंत गोडसे यांची ओळख आहे. त्यानंतर त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला आणि दोन हजार चौदा साली समीर भुजबळ आणि दोन हजार एकोणीस साली छगन भुजबळ या काका पुतण्यांचा पराभव केला होता. तेव्हापासून हेमंत गोडसे नाशिकचे खासदार आहेत. हीच बाब त्यांच्या पथ्यावर पडली आणि पुन्हा एकदा त्यांना उमेदवारी जाहीर झाली. हेमंत गोडसे यांना आणखी एका गोष्टीचा फायदा मिळू शकतो, तो म्हणजे इथं उद्धव सेनेकडून ज्या उमेदवाराला उमेदवारी नाकारली गेली त्याच्या नाराजीचा फायदा इथं हेमंत गोडसे मतांमध्ये परावर्तित करू शकतात. उबाठा गटाकडून विजय करंजकर हे इथनं लढण्यासाठी अत्यंत उत्सुक होते, मात्र त्यांना उमेदवारी नाकारण्यात आली. विजय करंजकर हे नाशिकच्या भगूरचे आहेत. भगूर ही वीर सावरकरांची जन्मभूमी आहे. वीर सावरकरांबाबत भाजप नेहमीच आदर दाखवत आले. अशात इथली मतं भाजपच्या बाजूने वळवण्यात हेमंत गोडसे यांना यश आलं तर त्यांच्यासाठी तो आणखी एक प्लस असेल. इथल्या देवळाली आणि सिन्नर मतदारसंघ हे अत्यंत महत्त्वाचे मानले जातात. याचं कारण म्हणजे इथनं होत असलेलं सर्वाधिक मतदान. इथंही माणिकराव कोकाटे या आणखी एका महत्त्वाकांक्षी नेत्याची असलेली पकड, माणिकराव कोकाटे आणि राजाभाऊ वाजे यांच्यात वारं जात नाही याचाही फायदा हेमंत गोडसेंना होऊ शकतो. आता बोलूयात राजाभाऊ वाजे यांच्याबद्दल. कोण आहेत राजाभाऊ वाजे? दोन हजार चौदा ते एकोणीस साली सिन्नर मतदारसंघाचे ते आमदार होते. त्यांच्या घराण्याला राजकीय वारसा आहे. राजाभाऊ वाजे यांच्या आजी रुक्मिणीबाई वाजे एकोणीसशे सदुसष्ट साली सिन्नरच्या आमदार होत्या. महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेनंतर इथं राजाभाऊ वाजे यांचे आजोबा शंकर वाजे सिन्नरचे पहिले आमदार होते. शिवसेनेचे निष्ठावंत असल्याने उबाठा गटातर्फे ऐनवेळी विजय करंजकरांच्या जागी वाजेंना उमेदवारी दिली गेली.
नाशिकची मुस्लिम मतं महाविकास आघाडीच्या बाजूने असल्याचा फायदा वाजेंना होऊ शकतो. याशिवाय उद्धव ठाकरेंबाबत असलेल्या सहानुभूतीच्या लाटेचा फायदाही राजाभाऊ वाजे यांना मिळू शकतो. असं असलं तरीही Nashik शहरात महापालिकेवर कमळाचं वर्चस्व आहे. नाशिकच्या विधानसभा मतदारसंघाची परिस्थिती काय आहे त्यावरही एक नजर टाकूया. कसं आहे नाशिकचं विधानसभा बलाबल? सिन्नरला माणिकराव कोकाटे अजित पवार गटाचे आहेत. Nashik पूर्वला राहुल ढिकले भाजपचे आहेत. Nashik मध्यला देवयानी फरांदे भाजपकडूनच आहेत. Nashik पश्चिमला सीमा हिरे याही भाजपकडूनच आहेत. देवळालीत सरोज अहिरे या अजित पवार गटाच्या आहेत आणि इगतपुरीला हिरामण खोसकर हे काँग्रेसकडून आहेत. आता मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे इथलं राजकारण क स मादे या भोवती फिरलं असं मी म्हटलं होतं. क स मादे नेमकं काय आहे हेही आता आपण जाणून घेणार आहोत. क स मादे ही नाशकातली चार गावं आहेत. कळवण, सटाणा, मालेगाव आणि देवळा. नाशिकच्या राजकारणात ही चार गावं अत्यंत महत्त्वाची आहेत. ही चार गावं राजकारणाचा कल कोणाच्या बाजूने असावा याची नाशिकला माहिती देतात आणि त्याप्रमाणे नाशकात लोकसभेत कोण बाजी मारणार याची रंगीत तालीम पाहायला मिळते. नाशिकमध्ये साधारणपणे एकोणसत्तर टक्के मतदान होतं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकनवरती क्लिक करा आणि हो, कमेंट बॉक्समध्ये आणखीनही काही माहिती तुमच्याकडे असेल तर आम्हाला नक्की कळवा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.